तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा Rahul patil या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आमच्या घरामध्ये पडणार आहे पैशांचा पाऊस. तो कसा पडणार आहे तो तुम्हाला दाखवतो, तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलला माझ्या नवीन असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो. चला तर माझ्या जोडीला आता तुम्हाला दाखवतोय आमच्या घरात कसा पैशाचा पाऊस पडतोय. तर मित्रांनो, पैशाचा पाऊस कुठून पडणार आहे तो तुम्हाला दाखवतोय. यो बघा, <laughs> आमच्या पोरींचं दोघींचं गल्ले पोरायचे आहेत. तेव्हा बघ बघ बघ, यो आमच्या श्रव्याचा गल्ला आहे आणि तो वीराचा गल्ला. तर दोघांच्या गल्ल्यामध्ये, दोघींच्या गल्ल्यामध्ये किती पैसे जमा होते हा बघा.
आणि अशी नावं टाकून ठेवल्यात.
नावं दाखवा, नाव दाखवा.
नुसतं नावं टाक.
हे बघा, हा श्रव्याचा आणि हा वीराचा. वीराचं नाव कुठे? हा हे बघा, हा वीराचा. तर पहिले आपण श्रव्याकडून सुरुवात करू. श्रव्या, तुझा गल्ला फोराचा आधी. हा श्रव्याचा गल्ला फोराचा ना आधी श्रव्या? चालेल, मग आता पहिले आपण श्रव्याचा गल्ला फोडू. त्याच्यामध्ये किती पैसे म्हणजे होत आहेत आपण मोजतो, तुम्हाला दाखवतोय पूर्ण, आणि नंतर आपण वीराचा गल्ला फोडू. चला तर मित्रांनो, आपल्या जोडीला पैसे मोजायला या तुम्ही पण. चला फोडा, चला फोडा, चला फोडा. ए तसं नाही, तसं नाही, तसं नाही, नीट फोडा आता.
करू का?
हां फोडा फोडा फोडा.
फोडू का? गणपती बाप्पा
वर या बघू आता किती पैसे जमा होतात आमच्या श्रव्याच्या गल्ल्यामध्ये. नीट आहे का पैसे पाडशील, नोट पाडशील, वरच्यावरच काप.
नाही, आखा नाही भरल्या.
या पैशांच्या म्हणजे या गल्ल्यातले जेवढे पैसे असतील त्या पैशात माझ्या पोरींना दिवाळीसाठी ड्रेस घ्यायचे आहेत, कपडे घ्यायचे आहेत माझ्या पोरींना. फटाकडे फटाकडे पण घ्यायचे आहेत, फटाकडे.
काय काय पाहिजे
बघू किती पैसे जमा होतात त्याच्यावर बघू. नाही तू होतील 1000 रुपये ना, तू आणखी ड्रेस घे ना, फटाकडे घे, काय येईल ते.
मला सांग. श्राव्या, किती पैसे असतील याच्यात? 2 लाख. थांब ना, थांब ना,
थांब थांब ना. बघू दे.
थांब ना, तसं नाही पडणार.
तो गल्ला काही फुटत नाही आपला वाटतं.
नाही फुटला फुटला.
हां हां, तर मागव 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 शव मागं, आपल्याला समोर टाकायचे. तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता आमचा गल्ला फुटलेला आहे अशा तऱ्हेने. तर तुम्ही बघू शकता आता. हे लगेच नको विरा, तू थांब फोडू पहिले यो.
थांब ना, श्राव्या थांब.
थांब थांब,
नोट आहे ना त्याच्यात, मग ती फाटेल फाटेल.
नीट फोड, नीट फोड. पैसे नोट नाही फाटला पण नोट फाटली वाटवला.
श्राव्याला गायब झाले बघ. तिला गायब किती झाले.
सगळे मागं हो, सगळे मागं हो. सगळ्याला तुम्ही शव्याच्या आमच्या म्हणजे चेहऱ्याला हावभाव आणि आनंद बघू शकता.
खुशी खुशी.
खुशी, इतनी खुशी देखो, नीचे चिल्लर गँग.
वा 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 वा.
बाबा बाबा, बहुत पैसा, बहुत पैसा है देखो. आमच्या शव्याचा भरपूर पैसा असा एकदम तुम्ही बघू शकता मित्रांनो. ए बाबा, पैसे उडवायचे नाही येडे.
असं नाही करायचं, पैसे आपला काही बाप्पा आहे.
बाप्पा आहे ना, देव बाप्पाचा पाय पडायचा. पाय पड, पाय पड. हा पैशांचा पाऊस बघितला मित्रांनो, हा होता आमचा पैशांचा पाऊस. <laughs> ही काय रे, ही कांची नोट आली काय रे? गांधीजी छोटे हो गए क्या? अरे बाप रे, तुमने रखी है क्या? ये बाकी डेंजर आहे आमची बर. तर मित्रांनो, आता आपण मोजू किती पैसे होतात किती नाही.
आता पहिले आपण श्राव्याचं मोजून घेऊ.
आधी आपण शव्याचे पैसे मोजून घेऊ पुन्हा.
आपण सगळ्या तुकडं मोजून घेऊ, नंतर मग दीदीचा फोडू का?
ए थांब थांब, पहिले दादाच्या साईडला करा, 20 20च्या साईडला करा. चला लवकर,
मग मिक्स होतील ना, मिक्स होतील.
तू मागव श्रव्या, मागव तू.
माझं इकडे आणि तुझं
तर मित्रांनो आता आम्ही पैशांची मोजणी चालू केलेली आहे.
500च्या
बघू आता 500च्या किती आल्या सध्या?
दोन दोन आहेत.
दोन्हीच आहेत का? आता 200च्या कर, 100च्या कर, दोन्हीच आहेत का?
500च्या दोनच आहेत.
जाऊ दे, चल आता 200ची बघा किती आहे.
50, 200, 100,
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडं पैशाचा पाऊस लय पडलेला आहे. आता हे <laughs> 200ची एक, 500 ते दोन, म्हणजे काही जास्ती होता की नाही तर <laughs> टेन्शन आला आता.
200च्या एकच आहे. आमच्या दीदीचे आहेत बर्थडे.
मिनी पण मोजले असतं, पण तुम्हाला व्हिडिओ दाखवायचे आहे ना, नाही तर मग मिनी पण मोजले असते, असं काही नाही. घे घे चला लवकर.
100. ते
आमच्या घरात पैशांचा पाऊस, अजून एक पाऊस तिकडे आहे, पिवला दिसतो तो. <laughs>
150. आज मजा मजा आहे.
येऊ ना,
हा, हे 250 आहे. तसं मोजून ठेवतो.
ते ठेव इथं, खाली खाली ठेव, खाली ठेव, इथं ठेव, इथं ठेव खाली.
पाहिजे नाही ठेवायचं.
पायाच्या नाही, इथं मांडीचे घे ना, पायाच्या खाली काय
एक, दोन, करा चालू.
चालूच आहे.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आहेत 100च्या.
100चे 11.
11 बाप.
हिने दादाच्या इकडे गट्टाच काढले बघ बाबा बाबू. आता 20च्या नोटी, ही पण 10चीच आहे, ही पण 10ची, ही पण 10ची.
हे बघ इकडे दोन पण 10च आहे.
ये 10च्या इकडे ठेव. ये बाई, या 10च्या नोटींचा इकडं गट्टा इकडे ठेवलेला आहे.
मी चालू.
आता या 20च्या नोटी राहिल्या. मम्मीला जास्ती खुशी वाटते आमच्या. <laughs> किती होतं आणि किती नाही कोणाला माहिती.
सहा सहा आहेत 50च्या.
चिल्लर तर जाम आहे. हां ठेव ठेव. या 10च्या मोजून घे पहिले, चल. या 10च्या आता नोटी आपण मोजू.
श्रव्याची कमाई आहे. कधी आपण बोलेल ते पहिलं?
मागच्या याला दिवाळीला, मागच्या दिवाळीलाच वाटतं.
दिवाळीला नव्हतं, हो, गणपतीला, दिवाळीला काय
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आमची श्रव्या किती एक्सायटेड आहे, म्हणजे पैसे मोजायला. हे 10चं डॉलर आहेत, हे 20चं डॉलर आहेत आणि हे अजून मोजायचं बाकी आहे. आणि तिकडे 20च्या नोटी वीरांनी मोजीत घेतल्या, 22 आहेत.
22 आहे.
आता एक घेतली ना, 23 झाले ना, 23 झाले त्या.
असं सरळ कर.
नाही या इकडे 10च्या नोटी मोजीत घेतल्या. तर आता एकूण किती पैसे होतात तुम्हाला दाखवतो, थांबा लवकर घ्या फटाफट फटाफट. चला अजून बराच टाईम लागेल. 5 डॉलर साईडला काढून घे बाबू.
हो, 500 डॉलर.
आहे म्हणजे कसं पोरं जास्त पैसे खात नाही ना दुकानात.
काय होतं माहिती आहे का, असं गल्ले केले ना, तुम्ही पण केले ना, तर काय होतं, पोरं जास्ती शेत आपला म्हणजे शेतावर सॉरी पोरं आहेत ना दुकानावर जास्ती जात नाही. मग मग त्यांना काय वाटतं, बाबा आपल्या गल्ल्यानं जास्त पैसे झालं पाहिजे, म्हणून मग गल्ले काराचं असतं बारीक पोरांचं.
तेवढीच मदत पण होते आपल्या.
तेवढीच मदत पण होतं आपल्याला. कधी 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 पैसे नसले तर काही जास्तच आपल्या अंगावर आला तर पोरांचं गल्ल्यांची मदत थोडीफार होतं आपल्याला पण. आता बघा दिवाळीला आता सगळ्यांना एवढं खर्च होतं आहे, माझा पोरींचा गल्ला आहे होता म्हणून मग किती फायदा आणि किती फरक पडतो बघा.
त्यांचा
आता तुम्हाला दाखवतो पैसे किती जमले देखून तुम्हाला दाखवतो बघा.
कपड्यांचं झालं तरी बस.
यांचं कपड्यांचं होतील ना एकत्र. वीराचं श्रव्यात तुम्हाला काय घेशील?
श्रा पप्पाला काय घेणार तू गल्ला फोडल्यावर आता?
गल्ला फोडल्यावर आता पैसे किती झाले हो, मला काय घेशील सांग मला लवकर सांग, लवकर सांग काय घेशील मला.
काय घेणार आहे तू? बोलली होती ना पप्पाला बुट्टा.
मला बुटा येणार आहे. वा वा, बघला माझी पोर मला बुटा येणार आहे. इकडे नुसतं 1 रुपया 2 डॉलर पण आहेत ते <laughs> जमा केलेले आहेत. हे 20चं डॉलर बघा, हे पाय पाय नाही द्यायचा बाबा.
मोजू का पैसे आता?
हे 10चं डॉलर, हे 5चं डॉलर, हे 10चं डॉलर, हे 20चं डॉलर, नाही ही चिल्लर 2 रुपये 1 रुपया, 2 रुपये 1 रुपया, ते 20चं, हे 10चं, 100चं, सगळं सगळं एकत्र. आता आपण मोजू किती होतात एकत्र.
मी मोजत 1000, 1,500, 1, 2, 3, 4, 5, 2000,
या बघ, या बघा कशी येऊसा बुट्टा आपला.
1000,
आवसा बुट्टा किती आहे तो? 1 रुपये का? 1 रुपये आहे बुट्टा, एकदम नवीन नवीन आलेला आहे ना.
20 रुपयाची, 20 रुपयाची.
1 रुपयाचा बुट्टा आलेला आहे. हे दोनचं कर,
या दोनच.
अडीच, हे 2500 आहेत.
हे दोनचं कर, 2500 आहेत.
ही 2500.
हे म्हणजे 50, 100, 200ची एक नोट ना 2 500च्या, म्हणजे हे 2500 आहेत. हे 2500 आहेत. अजून हे मोजायचं बाकी आहेत, म्हणजे आपले सगळ्या वाटतं 3500पर्यंत आहे, 3-3.5 हजारापर्यंत जाईल वाटतं. बघू थांबा आता आपण. तर मित्रांनो आतापर्यंत या इथं या मोबाईलच्या खाली 3000 रुपये जमा झालेले आहेत.
1, 5,
अजून इकडे मोजणं बाकी आहे. आणि अजून हे 10चं डॉलर, हे 20चं डॉलर, हे 5चं डॉलर आणि ते चिल्लर गँग, ते अजून भरपूर मोजायचे बाकी आहेत. तर एकंदरीत किती पैसे होतात ते तुम्हाला दाखवतोय थांबा. सव्याचं किती होतात ते दाखवतोय तुम्हाला.
हा,
तर मित्रांनो आतापर्यंत 3500 रुपये जमा झाले आहेत. आतापर्यंत 3500 रुपये मोजलेत, अजून मोजायचं बाकी आहेत. बघू तर किती होतात एकूण.
हे 300.
बाप
आता दीदीचे गल्ला फोडायचं मी आता.
300 दाखव बाई. 10 वाले कुठे आहेत?
बा मस्त पोरी, म्हणजे गला चांगला, गला चांगला असतो सगळ्यांसाठी.
10,
मी सांगतो तुम्हाला ना, तुमच्या पण पोरांचा करा गल्ला असतील ते पोरा तुम्हाला तर गल्ला करा तुम्ही पण, कारण पोरा कसं दुकानावर कमी जातात मग त्यांना काय वाटतं का आपला गल्ला भरू दे, म्हणजे पैसे जमा करतात, पण कामी येतात ते.
4,
बघा कवरी चिल्लर झाली.
ते कामी येतात आपले वही घ्यायला,
7.
हां, बॉटल
बॉटल.
अजून काय काय श्राव्या?
वया.
मम्मी बॅग.
हे 27, 28, 27, 28.
पेपर. केला.
तर मित्रांनो, एकूण 4000 रुपये एवढे जमा झालेले आहेत ना, अजून हे मोजायचं बाकी आहे.
हे 100, हे 70,
चालते 100, हे 100, ते 70, हे 47 आहेत काहीतरी एक तर, म्हणजे नाही नाही बोलता 4200-300 पर्यंत जाईल माझी पोर.
हे 100,
म्हणजे सहाव्याच्या गल्ल्यातून एकूण 4200 का 300 रुपये निघतील. वा वा दीदी वा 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 बेटा वा, मौज करली तुम्ही.
जास्त तो तिला तिला नाही.
<laughs> अजून आमच्या वीरा दिदीचा गल्ला भरायचा बाकी आहे.
90,
वीरा दिदीचा किती निघतील
आणि जास्त निघते तिथे.
<laughs> बघू आता. चला मी तुम्हाला दाखवतोय एकूण
ना बाबा, तिचं बर्थडे.
हे 200 आहे का?
नक्की श्राव्याचे एकूण निघतात किती तुम्हाला दाखवतोय. चला तर फायनली मित्रांनो पूर्ण हे बघा, हे बघा, थांब, मोजमापणी पूर्ण झालेली आहे आमची.
मोजमापणी झालेली आहे.
तर या मोजमापणीमध्ये श्राव्या दिदीचा आमचे एकूण पैसे निघल्यात 4274 रुपये. टाळ्या. 4274 रुपये निघले. आता माझ्या पोरीला त्याच्यामध्ये कपडे घेऊ, बुटा घेऊ, मला पण बुटा घेणार आहेस ना दीदी? हा, मला पण बुटा घेणार आहे माझी पोर.
मला काय घेणार आहे?
मम्मीला पण काहीतरी घेणार आहे. एवढ्या पैसे 4274 रुपये.
काय घेणार आहे?
आता आपण जिने मोबाईल आता पकडले वीरा, आमची वीरा दिदी, तिचा आपण गल्ला
फटाकडा बी घेणार आहे मम्मीला.
पिशवी आहे ना, चिल्लर ठेवायचं या ना, वाली पिशवी आहे ना.
फोडू, त्याच्यामध्ये किती पैसे होतात ते पण तुम्हाला दाखवत आहे. चला तर आता दुसरा गल्ला फोडू आपण आता लगेच. चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या वीरा दिदीच्या चेहऱ्यावर किती खुशी बघा. आता तिचा गला फोडून घेतले. आता तिच्या गल्ल्यामध्ये आता वीरा शाव्यापेक्षा जास्त निघतात का कमी निघतात त्याचा तिला टेन्शन पण आहे आणि खुशी पण आहे की जास्त निघले तर लई खुश. आणि श्राव्या दिदी पण आमची खुशच आहे तशी पण.
बाबू केवढं तुम्ही पैसे काढले, 4000.
बाबा आज पैसे 4274 रुपये निघालेले आहेत अशा तऱ्हेने. आता वीरा दिदीचं मोजू आपण.
आता आम्ही दुसरं गल्ला आणू नाही बाय? हा
नंतर आता आपण दुसऱ्या गला आलो, त्याच्या बघू कोणता जास्त आहे.
तेव्हा
हां चालेल. आता लगेच आपण ना
एवढा चालू आणि सगळा भरू.
मी उलट्या करेन.
दिवाळी झाली ना, दिवाळी झाली ना का आपण दुसरा गल्ला आणू का. आता आपण लिहू वीराचं नाव, वीरा. हे सगळ्या नोटी ना साईड साईडला करा की डॉलर बिलर सगळं सगळं वेगवेगळं ठेवा, म्हणजे मोजाला म्हणजे एकदम मस्त.
आता मी उलट करीन मम्मी.
वीराचं जास्त होते, वीराने बड्डेचं पण पैसे टाकलं ते.
हा वीराच्या बड्डेचं पण पैसे आहेत ना त्याच्यामध्ये, 2-2.5 हजार रुपये कधी भेटलेलं आहे. तर मला असं वाटतं तिथं जास्त निघतील, पण तरी पण नाही, तरी पण शाव्या is best.
सगळ्याच्या बड्डेचा पण नाही त्याच्यात.
शाव्याचा बड्डेचं नव्हतं तरी पण एवढं पैसे निघले. आता बघू वीरा दिदीचं किती निघ.
हा,
श्राव्या काय पण नाही का
आता पुढच्या महिन्यात आमच्या शाव्या दिदीचा बड्डे आहे ना.
5 रुपये दिले ना का 2 रुपये खायची, 3 रुपये गल्ल्यात टाकायचे.
हां, शाव्याचं कामच भारी आमचं. 5 रुपये दिले का 2 रुपये खायची, 3 रुपये गल्यात टाकायची. म्हणून आमच्या शाव्याचं एवढं पैसे जमा झाले 4274 रुपये. आता आमच्या विरा दिदी, ए थांब थांब थांब.
थांब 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 थांब, तुम्ही तुझा केला ना?
अगं थांब ना ग.
मी उलट करेन.
नाही, तुम्ही तुझा केला ना आता.
आता विरा दिदी करेल, विरा दिदी करेल आता. ती तीच आहे.
निकल जा बेटवा.
अगं मी तर तुला कापता पण येत नाही बोल.
काय आहे पाच नाही ना,
एवढंच आहे तुझं.
मी नाही आवडायला कापून या केला असता. अरे द्यावा.
कडक येते. हां हां, त्याच्या
हे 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 हे.
हां, तर बघा मित्रांनो, आता पैशाचा पाऊस पडलेला आहे.
पैशाचा पाऊस आहे.
आता ह्यो पाऊस जास्त आहे का कमी ते आपण बघू शकता. आता बघू, जरा कमी वाटतं पण नाही, बघू
कमी लागत आहे बा.
मोठ्या मोठ्या नोटी
आता मोजू आपण आता किती होतात एकत्र एकूण.
माझ्या तीन 500चे आहेत.
तीन नाही काय एक
शेवटी किती किती इकडे
दोन तीन तीन आहेत बरोबर.
एक दोन तीन चार आहे, चार.
तीन.
तर मित्रांनो आता बघू शकता इकडे शाव्या दिदीने आमचा पैसे वाटत चोरीला नेले. या शाव्या दिदीने आमच्या वीरा दिदीचे पैसे चोरलेले आहेत अशा तऱ्हेने चोट्टीने.
बाबा असं
शाव्या शाव्या ठेवतो का नाही
असं नाही करायचं बाबू.
बाबू तू आता रे थांब,
मला बी बघून दे.
आपण ब्लॉग बनवतो ना.
ब्लॉग बनवून घेते ना बाबू आपण.
चार नोटे आहेत,
200.
तू बाजू बाजू इथं ठेव, इथं ठेव.
200च्या दोन आहेत, ही बघ एक.
थांब थांब, बाजू बाजू. मला जरा किती आहेत 500 किती आहेत?
500चे चार, 200चे चार,
504 आहेत, म्हणजे 2000 रुपये तेच झाले.
हे 200च्या या एक दोन आहेत, दोन आहेत.
200 किती, 2 3 किती आहेत? बघू आता पूर्ण मोजू आपण किती होतात आणि किती नाही पैसे.
हे झालं अडीच,
पण 100च्या साईडला ठेवा, 50च्या साईडला, 200च्या साईडला, 500च्या साईडला, असं वेगवेगळं ठेवा.
हे अडीच झालं.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांब थांबा, आपण लगेच आता मोजमापणी चालू करू.
लगेच आण.
500चे किती आहेत?
चार, 200चे दोन
500च्या 4, 200च्या
दोन.
दे तुझं.
2,
बाबू नाही, असं नाही करायचं.
त्या उभी राहा, त्या उभी राहा.
100च्या किती आहेत बघा, 50च्या, 20च्या, 10च्या.
हात दाखव. हे बघ.
शाळेत तुझा देऊ तिला मग.
सगळ्या आमची चोर झालेली आहे अशा तऱ्हेने चोट्टी, कारण आमच्या विरा दिदीचं पैसे चोरायला लागली ती आता.
बाबू असं नको ना करू, थांब ना.
थांब बघून
चिल्लर रिचार्ज कमी आहे बा. शाव्याच्या बाकी होते.
हिच्या चिल्लर कमी.
ही खायची ना, ही पैसे नव्हते टाकत. श्रव्यांचे टाकायचे. बाबू असं करतात का तुझं जास्त?
तर मित्रांनो आतापर्यंत बघा 500च्या 4, 200च्या 2, 100च्या 8 आणि 50च्या किती?
हो.
50च्या निघले नाही ना अजून?
एक दोन तीन चार पाच आहेत.
50च्या मोजीत घेतल्या अजून. हां,
बाबू थांब ना.
थांब ना का आता.
हो.
मोजमापणी फुल जोरात चालू आहे बघा. 10चं डॉलर आहेत, 5चं डॉलर आहेत, 20चं डॉलर आहे तिच्या हातानं. इकडे पण आहेत.
पप्पा, ये 18 है.
10च्या नोटी बाकी आहेत अजून.
पप्पा.
हां.
ये 1 रुपये 18 है.
18.
10 18.
हां, 10 18, 10 म्हणजे 18, 18 18.
1 8 1 2 3 4 5 6 8.
केला.
मम्मी, दोन्ही मी मोजले तर 38 झाला.
जाऊ दे.
38 किती? 38.
आता हे 10च्या नोटी बघू किती आहेत.
3 4, हा, 38.
डॉलर जाम निघले डॉलर.
8.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 24 आहेत.
श्रव्या. थांब ना.
10च्या 24.
3 4 5 6.
डॉलर नाही लिहिलं तरी अजून डॉलर नाही लिहिलं. डॉलर नंतर आता एकत्र तुम्हाला सांगता, एकूण आमच्या विरादितीच्या पैसे म्हणजे विरादितीच्या गल्लीतून किती पैसे निघले तर तुम्हाला एकदाच सांगता मी आता. आता ते साधे साधे ते आता हे डॉलर मत ते डॉलर मत तेवढा टाईमला जाम टाईम लागेल. तर तुम्हाला एकदम आता एकदम सांगता किती पैसे निघले. तर तर फायनली मित्रांनो, आमचा हिशोब पूर्ण झालेला आहे.
किती?
जेवढा पैशांचा पाऊस पडलेला आहे तो आम्ही सगळा मोजलेला आहे. आणि पैशांचा पाऊस विरादितीचा आहे 5430 रुपये आणि श्राव्या दिदीचा आहे, श्राव्याचा आहे 4274 रुपये. आणि श्राव्या दिदी आमची रडत आहे तिकडे, बघू शकता तुम्ही. रडण्याचं कारण असं आहे, तिच्या गल्ल्यामध्ये पैसे कमी पडले. पण ए श्राव्या, तुला सांगतो बाबू, तुझं आहे ना विरा दिदीचा बड्डे होतं म्हणून. नाही नाही, तुझं जास्ती आहेत. नाही, तुझी जास्ती साचवले बाबू. 2700 रुपये ते सोडले ना तर तुझं जास्ती आहेत, तुझं जास्ती, तू जिंकली. ए आमची श्राव्या दिदी विन झाली, श्राव्या दिदी विन झाली आमची. टाल्या. तर मित्रांनो, असा आमचा झाला तर मित्रांनो, असं झाला आमच्या पैशांचा पूर्ण आम्ही हिशोब केला. तर एकूण पैसे जमा होतात 5430 आणि 4200, म्हणजे एकूण आमचा टोटल 4000, हो 4700 नाही, 9700 बंद. एकूण दोन गल्ल्यामध्ये 9700 रुपये निघले माझ्या पोरींच्या. तर तुम्ही पण असं गल्ले करा तुमच्या पोरांचं असेल तर, आणि असं जमा करीत ठेवा, कारण बाहेरचं खाण्यापेक्षा असं गल्ले करून खाल्ले तर त्यांच्या गल्ले करून ठेवले तर त्यांच्याच त्यांना काम येतं नंतर. अशा तऱ्हेने आमची श्राव्या रडत आहे बघा, तिला जाम टेन्शन आलेलं आहे आमच्या श्राव्या दिदीला.
किती बघू श्राव्याचं? श्राव्याचं किती जास्त आहे बघू.
चला तर मित्रांनो, इथेच माझ्या व्हिडिओचा मी एंड करतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब नक्की करून घ्या. आणि तुम्ही पण तुमच्या पोरांचा गल्ले नक्की करा. चला तर मित्रांनो, bye, good night, take care, sweet dream, जय शिवराय मित्रांनो, बाय.